चला, जय हिंद सर्व मित्रांना, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. ओके, MPSC Marathi all-rounder या चॅनल आपलं स्वागत आहे. ठीक आहे, एक कमेंट करा मला त्या ठिकाणी, आवाज क्लिअर आहे का? ठीक आहे, चला, अतिशय महत्वाचं बघा, या ठिकाणी जे आयुक्त आहेत चांगले काम करताय. आचारसंहिता तुमची त्या ठिकाणी लागलेली असताना त्या ठिकाणी ओके, माननीय आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी CONVERTED ROUND संदर्भात महत्वाचं विधान त्या ठिकाणी केलेलं आहे. आचारसंहिता असू द्या, तुमचा CONVERTED ROUND बघा, इंटरव्ह्यू राऊंड साठी त्यांचं 26 तारखेचं त्या ठिकाणी जर पाहिलं तर न्यूज बुलेटिन माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ओके, 20 तारखे सुद्धा आहे आणि आजच्या पेपरमध्ये त्यांनी सर्वात महत्वाची माहिती दिलेली आहे. एकदा एक कमेंट करा मला तुम्ही की माझा आवाज क्लिअर येतोय का तुमच्यापर्यंत. बाकीची प्रोसेस आपण लगेच सुरुवात करूया. तर एक त्या ठिकाणी आवाज करा. ओके, चला, माईक आहे क्लिअर? एक सेकंद, ठीक आहे, ओके डन. एक कमेंट करा, माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? चला एक कमेंट करा. Yes yes, okay, thank you thank you, चलो चलो, येस म्हणता, ओके thank you. चला चला, गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग मित्रांनो. Okay, yes, okay, thank you thank you सर्वांना, thank you. आवाज येतोय? आता इथे बघा, जर तुम्ही 20 तारखेचा त्या ठिकाणी पवित्र पोर्टल प्रसिद्धी पत्रक पाहिलं, त्याने इंटरव्ह्यू साठी संदर्भात सांगितलं होतं आणि ते पण चांगलं आहे. 1:3 रेशो ठेवलाय. जरी कट ऑफ त्या ठिकाणी एक्स्ट्रा वाढणार आहे इंटरव्ह्यू वाल्यांचा 1:3 रेशोमुळे, परंतु त्या ठिकाणी फायदा मुलांना होईल. दुसरी गोष्ट, आता तुमचा CONVERTED ROUND जो अनेक दिवसात अजून त्या ठिकाणी तुमचा वास नव्हता कुठल्याच प्रकारे, परंतु आता आयुक्ताने आजच त्या ठिकाणी डिटेल सांगितलेला आहे. पेपरवर सुद्धा त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे की हा जो CONVERTED ROUND आहे तो पूर्णत्वास नेला जात आहे, प्रोसेस पूर्ण झालेली आहे. या संदर्भात काय म्हटलं त्यांचं की प्रोसेस पूर्ण झालेली आहे या संदर्भात कशाची CONVERTED ROUND, ज्या समांतर आरक्षणाच्या जागा आहेत त्या जागा संदर्भात जे त्या ठिकाणी CONVERTED ROUND आपण या जागाचा घेणार आहोत या संदर्भात प्रोसेस पूर्ण झालेली आहे. मग आता त्या ठिकाणी 30 तारखेपर्यंत पहिल्या टप्प्यातल्या सर्व मुलांच्या त्या ठिकाणी समुपदेशन नियुक्त्या त्या ठिकाणी होतील. त्यांचा मुद्दा 31 तारखेपर्यंत फायनल होईल. ठीक आहे. हा, त्या ठिकाणी पुन्हा मग जे पुण्यामध्ये शिक्षक म्हणून लागले आहे त्यांच्यावर पुन्हा त्या ठिकाणी वेगळा कोर्टाचं मॅटर आहे, तर त्यांना थोडा वेळ असेल, पण आयुक्ताकडे त्या ठिकाणी तुम्ही एकदा सर्व पुण्याचे जे मुलं लागले भेटा त्यांना, तुमचा निर्णय जो तो मार्गी लागतील, ते कोर्टाने दिलेला नाही, त्यामुळे काळजी करू नका. पुण्यावर या. आवाज अडकतोय का? एक सेकंद, एक सेकंद, आता क्लिअर आहे का मला एकदा सांगा. चला, येतोय की एकदा सांगा मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, चला, आवाज अडकत आहे, येतोय, ओके ओके ओके. चला आता येतोय की एक कमेंट करा एकदा, एकदा एक सेकंद. चला, आवाज येतोय? हॅलो, आवाज अडकतोय का? एक सेकंद, एक सेकंद. आता क्लिअर आहे का? येतोय की एकदा सांगा मित्रांनो. ठीक आहे, चला आवाज अडकत आहे, येतोय.
हॅलो,
ओके ओके ओके, चला आता येतोय.
येतोय ना आता? ओके
एक कमेंट.
ओके, एकदा पुन्हा कमेंट करा, आवाज येतोय? येत, thank you. चलो बघा, आजचं स्टेटमेंट आहे तुमचा CONVERTED ROUND याच जून मध्ये लागेल. आचारसंहिता 24 तारखेपासून लागलेली. किती तारखेपर्यंत? 24 तारखेपासून तुमची आचारसंहिता लागलेली आहे या महिन्याच्या 24 मे पासून. कशाची? शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ. आता निवडणूक आयोगाकडे त्या ठिकाणी पुन्हा परमिशन मागवलेली आहे. शक्यता आहे लवकर मिळेल. जसं लोकसभेला उशीर त्या ठिकाणी झाला होता तो इथं होणार नाहीये. ठीक आहे, त्यांनी सांगितलं की आपण त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत, शिथिलतासाठी परमिशन मागवलेले आहे. परमिशन झाल्यानंतर जो CONVERTED ROUND त्याची प्रोसेस पूर्ण झालेली आहेच, पूर्णत्वात त्या ठिकाणी आहे. बघा पेपरवर दिलेली माहिती त्या ठिकाणी सविस्तर काय आपण पाहूया. ओके चलो, तर बघा मित्रांनो तुमच्या कमेंट सुद्धा घेतो. ही या ठिकाणी निगेटिव्ह बातमी आहे. दुसरी जी बातमी ती पण सांगतो मला, काळजी करू नका. आणि या ठिकाणी या अशा प्रकारच्या बातमीमुळे काय होते बघा, पुन्हा आचारसंहितेचे ग्रहण लागलेले. परंतु या ठिकाणी बघा विधान परिषद निवडणूक आचारसंहिता 24 मे पासून लागू झाली आहे. शिक्षक भरती प्रक्रिया सुरू राहावी यासाठी आचारसंहितेमधून शिथिलता मिळवण्यासाठी शिक्षण विभागाकडून पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी निवडणूक आयोगाला परमिशन मागितले. तर शक्यता आहे लवकर परमिशन मिळत. आणि तुमचा या ठिकाणी बघा दुसरं शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांची त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. शिथिलता मिळवण्याचे प्रयत्न पूर्ण करत आहोत. समांतर आरक्षणाच्या ज्या ठिकाणी शिल्लक जागा आहे, ज्याचा आपण CONVERTED ROUND म्हणतो, तो राऊंड ज्या शिल्लक जागा संदर्भात आहे रूपांतरित करून जो रूपांतरित राऊंड आपला येणार आहे, इंग्रजी त्याला CONVERTED म्हणतात, मराठीत रूपांतर करणे म्हणतात. ठीक आहे, चला कमेंट सुद्धा घेतोय, काळजी करू नका. भरण्याच्या प्रस्तावाला शासन मान्यता झाल्यानंतर तसेच विधान परिषदेच्या आदर्श आचारसंहितेमधून यापूर्वीची निवड यादी व रूपांतरित जागेसंदर्भातली कारवाई करण्यात निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर बघा आणि मिळणार त्या ठिकाणी लवकर मिळू शकते शक्यता त्याच्याकडे. पुढील कारवाई तातडीने करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मागील वेळेप्रमाणे यावेळी देखील शिथिलता मिळत पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहेत. काही मंडळी अगोदर चुकीचा पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त झाले हे आपल्याला माहिती आहे. त्या ठिकाणी त्यांचं काय बोलणं आहे. अनेक वेगवेगळे माध्यम आहेत, युट्यूब आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, त्या ठिकाणी माहिती चालेल. महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे की परमिशन मागवलेली आहे आणि तुमचं जो CONVERTED ROUND आहे त्याच्या संदर्भात अनेक दिवसापर्यंत कुठल्याच प्रकारे ना न्यूज बुलेटिनला बातमी होती ना कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी सविस्तर त्यांनी बातमी, परंतु आता इंटरव्ह्यूच्या जे 20 तारखेला आणि 26 तारखेला जर तुम्ही पाहिलं असेल त्यापेक्षा आताच तुमचं सरळ सरळ त्यांनी सांगितलं की समांतरच्या जागा शिल्लक आहेत त्या आम्ही रूपांतर म्हणजे CONVERTED ROUND त्या ठिकाणी घेणार आहोत आणि प्रोसेस जी आहे ती संपूर्ण झालेली आहे. आता या ठिकाणी राहिला मुद्दा शिथिलता मिळवण्याचा. शिथिलता त्या ठिकाणी मित्रांनो तुमची एक 15 जूनच्या दरम्यान लक्षात असू द्या, तुमचा CONVERTED ROUND होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी 15 जूनच्या अगोदर संपूर्ण प्रोसेस होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. आता जर पाहिलं असेल 30 मे पर्यंत बघा, 30 मे पर्यंत शिक्षक भरती पहिला टप्पा जे 11,085 मुलं शिक्षक म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे, तर यांचं साधारणतः समुपदेशन 30 मे पर्यंत सर्वांचं होणं अपेक्षित आहे. आणि त्याच्यानंतर यांना नियुक्त्या कधी मिळतील, यांना नियुक्ती यांच्या शाळेसंदर्भात त्या ठिकाणी मिळतील. निवडणूक आयोगाकडून ज्यावेळेस त्या ठिकाणी परमिशन मिळेल, शिथिलता मिळेल, त्याच्यानंतर CONVERTED ROUND सोबतच हे जे 7,500 मुलं पुन्हा नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत त्या सर्वांना त्या ठिकाणी नियुक्ती नक्की मित्रांनो मिळते. त्यामुळे काळजी अजिबात त्या ठिकाणी करू नका. आणि असं वाटलं होतं कालच्या याच्यामध्ये की पुन्हा त्या ठिकाणी 2017 सारखी परिस्थिती निर्माण होते का, परंतु त्या ठिकाणी आयुक्तांनी पुन्हा CONVERTED ROUND संदर्भात जे विधान केले तर शक्यता आहे तुमचा CONVERTED ROUND सुद्धा होऊ शकतो. ठीक आहे, मग आता प्रोसेस काय बघा, अनेक मुलांचं म्हणणं आहे जर इंटरव्ह्यू झाला तर वर्गामध्ये मुलं पाहिजे त्या ठिकाणी लेसन घेण्यासाठी, तर तसं काय अजिबात नसतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, तुम्ही तुमच्यासमोर जे बसले त्यांनाच तुम्ही मुलं समजून शिकवू शकता, परंतु आता आचारसंहिता आहे ही प्रोसेस सुद्धा तुमची शिथिलता मिळाल्यानंतर होणार आहे. म्हणजे CONVERTED ROUND सोबतच तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड सुद्धा असणार आहे, सोबत दोन्ही बाजू असणार आहेत. त्यामुळे जे इंटरव्ह्यू आले आहेत ज्यांना कमी मार्क आहेत तर तुमची सुद्धा त्या ठिकाणी लेसनची तयारी ठेवा. ठीक आहे, बाकी जी प्रोसेस आहे ती होणार आहे, तसं न्यूज बुलेटिनला तुम्हाला वारंवार ते स्पष्ट करणार आहे. ओके, चला अजून ओबीसी महिला आहे, TET ला 110 मार्क आहे, होईल ना 110 मध्ये होईल ना प्रियंका सुतार, होईल, काळजी करू नका. आता अजून त्यांनी त्या ठिकाणी CONVERTED ROUND, कालच मी रात्रीच एक लेक्चर घेतलेलं आहे, हे त्यांनी स्पष्ट करावं त्या ठिकाणी याचं कशाचं इंटरव्ह्यूचं सुद्धा त्यांनी स्पष्ट करावं की तुम्ही प्रमाण जसं तुम्ही म्हटलं 6 जुलै 2023 चा जो निर्णय आहे 1:3 प्रमाणानुसार त्याची अंमलबजावणी करणार आहात की नागपूर खंडपीठामध्ये जी प्रलंबित केस आहे त्यावर सांगितलं होतं की यानुसार प्रोसेस करावी रिझल्ट लाईपर्यंत, नेमकं काय करणार, तर शक्यता आहे 1:3 प्रमाण घेण्याचे चान्सेस आहे. दुसरी गोष्ट, हा जो CONVERTED ROUND आहे तर परमिशन मिळाल्यानंतर निवडणूक आयोगाची त्या ठिकाणी तुम्हाला शिथिलता मिळाली, परमिशन मिळाली, परवानगी मिळाली, त्याच्यानंतर तुम्ही किती दिवसामध्ये त्या ठिकाणी हा जो राऊंड आहे वर्ष दीड वर्ष झालेला आहे, तुम्ही किती दिवसात प्रोसेस कंप्लीट करणार आहात, हे पण महत्वाचं आहे की जे आयुक्तांनी क्लिअर त्या ठिकाणी करावं. चला कमेंट त्या ठिकाणी तुमच्या काय आहेत, 100 मार्क 100 मार्क TET SC woman होईल. बघा इथं स्पष्ट सांगतो, तुम्ही SC महिला असाल तर तुमचं 95 मार्काला सुद्धा सिलेक्शन होईल, 100 ला तर होईल, SC महिला म्हणतो मी, लक्षात असू.
चला चंद्रकांत शिपाई, चंद्रकांत 105 ला ओबीसी मध्ये एक सेकंड टप्प्यामध्ये होईल, सेकंड टप्प्यामध्ये होईल. ओके ओके, सेकंड टप्प्यामध्ये असेल तुमचं ओबीसी. ओके चला 75 ला नाही एवढं कमी होणार, एससी महिलांचं 75 ला होणार नाही सुजाता. इंटरव्ह्यूला जर तुमची इच्छा असेल तर इंटरव्ह्यूला नक्की 75 ला होईल तुमचं, परंतु या ठिकाणी 75 मार्काला होणं अपेक्षित नाही, खूप कमी त्या ठिकाणी. इंटरव्ह्यूला होईल, इंटरव्ह्यूला नक्की त्या ठिकाणी. ओके हा, जर तुम्ही त्या ठिकाणी आरोग्य सेवक ग्रामसेवकचा फॉर्म भरला असेल, लक्षात असू द्या, तर तिथं आरोग्य सेवक ग्रामसेवक संदर्भात आपला आज लेक्चर कंटिन्यू आहे. बघा टॉपिक वाईज लेक्चर आपण घेतोय, हॉल तिकीट आलेले आहेत, हॉल तिकीटची लिंक आलेली आहे. सिंधुदुर्ग जे तुम्ही पाहिलं असेल हॉल तिकीटची लिंक दिलेली आहे, तर त्या ठिकाणी एकदा चेक करून घ्या. लिंक आपल्या टेलिग्रामचा जो ग्रुप आहे, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर तुम्हाला लिंक दिलेली आहे. एक सेकंड, हा सिंधुदुर्गचा त्या ठिकाणी हॉल तिकीट आरोग्य सेवक हॉल तिकीट बघा, महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, ज्याची सुद्धा लिंक दिलेली आहे. या ऍपवर तुम्हाला त्या ठिकाणी test series plus video plus मध्ये तुम्हाला PDF स्वरूपामध्ये संपूर्ण टॉपिक वाईज PDF दिलेली आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी फीस 149 रुपये श्री अकॅडमी ठेवलेले आहे. टॉपिक वाईज संपूर्ण PDF आहे, एकदा ऑनलाईन टाईप मध्ये PDF आहे, MCQ त्या ठिकाणी दिलेले आहेत, तर एकदा संपूर्ण वाचून घ्या. ओके, महत्वाची त्या ठिकाणी खूप महत्वाची आहे. चला अजून तुमच्या कमेंट आहे की तो 113 ला होऊन जाईल तुमचं, कोण आहे सुतार होईल जाईल. हा तुमच्या कमेंटच या ठिकाणी बघतोय मी, 113 मार्काला त्या ठिकाणी नक्की होईल. 113 114 ओबीसी वाले असेल, जनरल ओबीसी तुमचं असेल, राहुल टोंपे होऊन जाईल. चला 74 आहे, विजयला होतील का नाही? शीतल शक्यता नाही, शक्यता नाही म्हणजे नाही, 74 ला आशा ठेवू नका. ठीक आहे, त्या ठिकाणी आपण आशा ठेवतो तर कुठल्याच प्रकारे आशा तशी ठेवू नका की माझं त्या ठिकाणी 74 ला होईल, अजिबात होणार नाही. ओके चला, हा आणि लगेच आपलं त्या ठिकाणी आरोग्याचं लेक्चर असणार आहे 10:30 ला, ते पण जॉईन करून घ्या. हा सुतार होऊन जाईल, 113 ला ओबीसी होईल, ते सांगितलं मी तुम्हाला. 92 ला होणार नाही गिरीश, 92 ला नाही होणार. ओके, 100 वाले त्या ठिकाणी एक होप ठेवा, बाकीचे होप ठेवू नका अजिबात. समांतर आरक्षण जर तुमचं असेल त्या ठिकाणी तर होप ठेवा, नाही तर बाकी अजिबात त्या ठिकाणी होप ठेवू नका. श्री अकॅडमीचा ऍप आहे, आरोग्य सेवक ग्रामसेवक दोन्ही त्या ठिकाणी दिलेला आहे, डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, फक्त 149 फीस ठेवलेली आहे. तर संपूर्ण PDF free मध्ये तिथे दिलेले आहे, लेक्चर आहेत आणि त्या ठिकाणी टेस्ट सुद्धा जॉईन करा. थांबतोय मित्रांनो, ओके, गुड नाईट सर्वांना, भेटूया आपण उद्याच्या. ओके हा, आणि पुण्यावाले बघा, तुम्हाला तरी पुण्यावाले काळजी करून काय आयुक्त आहे तुमचा निर्णय त्या ठिकाणी घेतील शिक्षकवाले, पुणेवाले शिक्षक. चला मित्रांनो.